तुम्ही हिंदीत खूप सारं काम केलंय, भरपूर काम केलंय, पण जास्त ओळख मिळाली ती सेक्रेड गेम्समुळे. सो असं वाटतं की ही सेक्रेड गेम्सवालं लेबल कट व्हावं आणि आता satyashodhak किंवा आणखी पुढचे सिनेमे येतील.
ट्रायल बाय फायर ग, नऊ अवॉर्ड्स मिळालेत मला त्याचे.
पण तेच मी म्हणते की खूप काम केलंय, पण लोक
एशियन अकॅडमी क्रिएटिव्ह अवॉर्ड्स मिळाला मला, तो फिल्मफेअर पण मिळाला आहे. त्यामुळे बरेच लोक जे फॉलो करतात त्यांना माहिती आहे Trial by Fire is even the you know the most talked about, it's a best show of two thousand twenty three.
हम्म.
त्यामुळे काही लोक आहेत जे लेबल घेऊन फिरतायत, कारण ते जास्त बघत नाहीत ना.
हम्म. हम्म.
बघितलं तर कळेल त्यांना की आणखीन किती काय काय येत आहेत. रॉटन टोमॅटोज आहे, त्याच्यामध्ये it's a hundred percent बरेच दिवस ट्रेंडिंग होता आमचा show. So Trial by Fire is change the space. आणि मी कधीही रिपीट नाही करत मला स्वतःला.
हम्म.
मी कधीही त्या बॉक्समध्ये बसायचा प्रयत्न नाही करत. मला नेहमी असं आहे की माझं प्रत्येक जे रोल आहे, प्रत्येक कॅरेक्टर मी जे करतीये ते वेगळं असावं, वेगळ्या पद्धतीने लिहिलेलं असावं, वेगळ्या पद्धतीने त्याचं सगळं, कारण प्रत्येक माणूस वेगळा आहे ना.
हम्म.
तू वेगळी आहेस बघ, ती वेगळी आहे, मी वेगळी आहे.
हम्म.
ते तीन माणसं वेगळे जर आपण आपल्याला पोर्ट्रे करायचं असेल तर you cannot be you know similar space, right? भले मी एकटी करत असेल त्याला, पण I have to understand की तिघं वेगवेगळ्या पद्धतीने कसे आहेत. सो सेक्रेड गेमची सुभद्रा असो किंवा मंटोची इस्मत चुगताई असो किंवा फेम गेम नाही बघितला आहे ना तुम्ही? फेम गेम जो माधुरी दीक्षितचा आहे, त्याच्यामध्ये मी एक कॉपचा कॅरेक्टर केला. I played an antagonist in that. तो पण बऱ्यापैकी आहे. That's also a Netflix show. Trial by फायरमध्ये I was a protagonist of that show, which is travelled and which is like you know one of the best show of two thousand twenty three according to many people. So so काही लोक आहेत, कारण ती लोक जास्त काम बघत नाही, so I can't help it with that. <laughs>
So मराठीत तर आता आलंच आहे. सो आणखी बॉलिवूडमध्ये किंवा आणखी काही नवीन प्रोजेक्ट्स येणार आहे ज्याच्यामध्ये आम्ही राजश्रीला पाहणार आहोत?
हो, बघूया. मी बघ का म्हणजे करतीये मी काही काही गोष्टी नाही सांगू शकत मी आणि काही आणखीनही मी वाचतीये. मी खूप स्लो काम करते. मला रोज काम करायला एवढं हे नाही आहे, कारण as an artist I feel like you have to empty yourself somewhere. ते एक वेसल असतं, त्याला भरायसाठी थोडासा वेळ पाहिजे आणि त्यामुळे मी करतीये, बघतीये, कर let's see what happens.